Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बचत गटांच्या माध्यमातून साकारतोय महिलांचा शाश्वत विकास, पालकमंत्री संजय राठोड. समृद्धी सरस प्रदर्शन आणि विक्रीचे पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. प्रदर्शनात महिला बचत गटांद्वारे उत्पादित वस्तूंची विक्री दालने. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान अर्थात उमेदने महिलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार केला. उमेद तसेच विविध यंत्रणांद्वारे निर्माण केल्या गेलेल्या हजारो बचत गटांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिलांचा शाश्वत विकास साकारला जात आहे. महिला उद्योजक म्हणून पुढे येत आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने उमेद अभियानाअंतर्गत समता मैदानावर आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय समृद्धी मिनी सरस प्रदर्शन आणि विक्रीचे पालकमंत्र्यांच्या हस्ते शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन झाले. त्यावेळी ते बोलत होते. आणि यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक वैशाली रसाळ, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, नाबार्डचे जिल्हा विकास अधिकारी अतुल इंगळे, उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सारंग आगरकर आदी उपस्थित होते. जिल्ह्यात उमेद अंतर्गत दोन लाख छप्पन्न हजारावर स्वयं सहाय्यता समूह तयार झाले आहेत. दोन लाख बासष्ट हजारावर कुटुंब या समूहांशी जोडले गेले आहेत आणि ही खरं तर आनंदाची गोष्ट आहे. आणि जेवढ्या जास्त महिला गटांशी जोडल्या जातील तेवढे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे. गेल्या काही वर्षात गटाने अनेक नवीन प्रयोग केले. अनेक गटांचे उद्योजक होण्याचे स्वप्न उमेद अभियानामुळे साकार झाले, असे पुढे बोलताना पालकमंत्री यांनी म्हटलं आहे. जिल्ह्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यासाठी सर्व जिल्हा वार्षिक योजना, खनिज विकास योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जात आहे. प्रभाग संघ, ग्रामसंघांना आपण सक्षम करतो आहोत. गटाच्या महिलांना वेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याच्या कल्पना असतील तर सांगा, त्यासाठी देखील निधी उपलब्ध करून देऊ. YAVATMAL जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजेच चोवीस महिला शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन झाल्या आहेत आणि ही देखील जिल्ह्यासाठी आनंदाची बाब असल्याचं पालकमंत्र्यांनी म्हटलं आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.